जेव्हा कधी I P एलचा विषय निघतो त्यावेळी प्रत्येकाच्या तोंडात हे तीन नाव सर्वात पहिल्यांदा येतात. मुंबईचा राजा रोहित शर्मा, आर सी बीचा किंग कोहली, सी एस केचे थाला आणि त्यांची लॉयलिटी. लॉयलिटी म्हणलं की सर्वात पहिल्यांदा आपल्याला आर सी बी टीम आठवते, ज्यात एकच प्लेअर सतरा वर्षांनी टीमला ट्रॉफी जिंकून देण्यासाठी झटत असतो. ज्यात ह्या I P L ऑक्शनमध्ये आणि आर सी बीचे स्टार बॉलर Mohamad Siraj जेव्हा ऑक्शनसाठी काढले जातात त्यावेळी ती म्हणतात की जवळ विराट कोहली सर आर सी बीमध्ये आहेत तवर मी आर सी बीला सोडून दुसऱ्या टीमकडून खेळू शकत नाही. आणि ह्या I P एलमध्ये आपले सध्याचे जॉईन झालेले DSP SIRAJ काही महिन्याच्या आतच बँगलोरमधून गुजरातमध्ये ट्रान्सफर करण्यात आले. ह्या मुकाबले सी एस केबद्दल बोलायला गेलं तर खरंच भावांनो, ह्या I P L ऑक्शनमध्ये ते दिसून आले की ज्यात त्यांच्याकडे फक्त तेरा करोड एवढेच बजेट बाकी होते. त्यावेळी सी एस के मॅनेजमेंटने स्टार प्लेअर दीपक चहलसाठी बाय करण्यासाठी बोली नऊ करोड पोस्टवर पणाला लावली. तरी पण नऊ करोड देऊन पण जेव्हा Deepak Chahar सी एस केला परत मिळाले नाही त्यावेळी सी एस के मॅनेजमेंटचे चेहरे बघू शकता तुम्ही. जसं पण मी I P L पाहतो ह्या आधी मी कधीच स्टीव्हन फ्लेमिंगला एवढं दुःखी बघितलेलं नाही. कधी I P L final Mumbai विरुद्ध हारून पण ते एवढे दुःखी झाले नव्हते तेवढे ते ह्यावेळी झाले. भावांनो, ह्याला म्हणतात लॉयलिटी. ही आहे C S K management. शायद ह्याच कारणाने सी एस के ही टीम सगळ्यात सक्सेसफुल टीम आहे I P एलमध्ये. ह्यावरून तुम्ही अंदाज काढू शकता की I P एलमध्ये सगळ्यात लॉयल टीम कोणती आहे.